सकाळ भावांनो, शेवटचा दिवस आणि सर्व पब्लिक झोपले. सर्व म्हणजे आम्ही तिघच झोपलो इकडे आणि सकाळ झाली आहे फायनली. आता पटकन आंघोळ वगैरे करायची आहे आणि सीधा बाबांच्या इथे शिर्डीला. झोप वगैरे पूर्ण झाले. खूप बेकारवाली थंडी आहे, खूप बेकारवाली. एक दिवस आपण शिर्डीत राहणार आहे. आवाज बसला तर डायरेक्ट भेटू नंतर. जय साईनाथ. साईराम, good morning. तर आता आपला मंदिराच्या इथे एक स्टे होता, रात्रीचा हॉल्ट. एकदम तुफानवाली थंडी आहे, तुफान. मंदिर बघ काय भारी आहे. ओ सनसेट होतोय साईराम, सनसेट बघा कडक. तर फायनली आता आपण पोहोचणार आहे शिर्डीला. एका तासावर शिर्डी आहे. आणि आता आंघोळ वगैरे करून, दात वगैरे घासून, फ्रेश वगैरे, नाश्ता वगैरे करून सीधा चालायला सुरुवात करायची आहे. तर जय साईनाथ. पाठीमागे बघा सनराईज होते, सॉरी सनराईज होतोय. काय लोकेशन वाटतंय. जय साईनाथ. एवढीच्या जागेत झोपलो, तुम्हाला जागा दाखवतो. काल केवढ्या जागेत झोपलो होतो, <laughs> ह्या गल्लीमध्ये झोपलो होतो काल. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
अरे झोपून दे ना.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ बोल.
जय साई.
इथे दोन साईराम, जय साईनाथ, जय साई.
जय साईनाथ, जय साईनाथ.
दिसत नाही.
टॉर्च लावू काय?
लाव जरा टॉर्च, लाव दे जरा दे. इथे पब्लिक झोपले इथे आणि इथे साईराम, साईराम झोपले.
बस. जय साईनाथ पब्लिक.
आणि हे साईराम कोण आहे? ओ साईराम, साईराम, ओ साईराम, ओ साईराम. ते पकड.
साईराम झोपले तुलाच कशी.
ही सर्व कशी कशी झोपले, गल्ली बिल्लीमध्ये झोपले आता पब्लिक आज. इथे खाली आहे. आणि इथे आपले बादशाह लोक झोपलेत. साईराम, हा बघ, हे बादशाह लोक झोपले इथे. जय साईनाथ. चला गुड नाईट साईराम.
अरे चुप रे.
चला डायरेक्ट भेटू आंघोळ वगैरे केल्यानंतर, फ्रेश वगैरे होऊ. मीच साईराम. आता आम्ही निघतोय तिथे शिर्डीला जातो, तिकडे फ्रेश वगैरे होऊ, डायरेक्ट आंघोळ वगैरे करून नंतर तसंच पालखीसोबत. कसं काय वाटतंय साईराम?
मला आता खूप खुशी होती रूमवर येणार माझ्या तुझ्या, तर मला मजा वाटणार आहे.
पिंपल बा आले म्हणून पांढरे पांढरे झाले.
तो सीन आहे आता, म्हणून मी डायरेक्ट फेस पॅक लावणार आहे.
हा इंटर झाले भाई, इंटरव्ह्यू. सकाळ सकाळची कडक थंडी. साईराम.
तर चला डायरेक्ट चालताना भेटू. तर आता आम्ही निघालो इकडनं शिर्डीला जायला. पुढे जातोय, रूम वगैरे बुक केला आहे, फ्रेश वगैरे होऊ. पालखी इकडनं 10 वाजता निघणार आहे, तर परत इकडे आपल्याला यायचं आहे. आणि सर्वांचे पाय असे धरेस. भावा बिना चपलीचा चाललाय. इकडे दोघं आहेत, इकडे तिघं. आजचा कालच्या रात्रीचा हॉल इकडे होता, या मंदिरामध्ये होता. आता सर्व निघालेत. दिवस शेवटचा. फायनली आपली स्वर्गसुखाचा प्रवास संपलाय. संपला म्हणजे अजून दर्शन घ्यायचं आहे बाबांचं. तर जाऊया डायरेक्ट. रूम वगैरे बुक केलं, रूममध्ये गेल्यावर भेटू, फ्रेश वगैरे होऊ. तोंडातनं धूर निघतोय, एकदम खूप बेकारवाली थंडी आहे.
बॅग तर सर्व लोकेशन टाकली तिकडे घ्यायला लागते ना.
राम साईरामने डोंगर पार करायला चालू केलंय. अशा वाटे खडी मशीन लागली आपल्याला. आणि पाय बघा साईराम कसे टाकतात. या या हा काय खागर आजी जय साईनाथ. या साईराम. हो साईराम. हा राहुलला पकडा. राव राव राव. हा हा कशी वाटते
साईराम साईराम करतो.
असं वगैरे. आपला डोंगर भाऊ पार करतोय आप्पा वाड्याला. या छोटू जाऊ नको खड्ड्या बिड्ड्यात. चला डायरेक्ट चालताना भेटू. दिवस शेवटचा आज. जय साईनाथ, जय साईनाथ. तर श्रद्धा पण आली आहे तिकडे शिर्डीला, ती हॉटेलवर थांबली आहे. तर आपण पण जाऊ फटकन हॉटेलवर, फ्रेश वगैरे होऊ, कपडे वगैरे चेंज करू. पालखी या हॉल्टवरनं 10-10:30पर्यंत निघणार आहे. तर आपण पहिलाच जातोय शिर्डीला चालत, कारण आपल्याला फ्रेश वगैरे व्हायचं आहे. कपडे वगैरे घालूया, डायरेक्ट नंतर भेटू. ती पोचली आहे सकाळी, तर डायरेक्ट गेल्यावर भेटू, बघूया रिॲक्शन. जय साईनाथ.
एकदम गावची फिलिंग देते. हो.
हा. ठीक आहे. मी काय बोलते, मग आता आंघोळ कधी करणार आहे आणि कुठे कसं करणार आहे?
आता आल्यावर.
इकडे येऊन आंघोळ करणार?
हा
रूम वरती येऊन, बरोबर?
हा हा.
आणि कपडे
कपडे आणले ते का थैलीत?
बिझी आहेत ना?
हा, शॉर्टकट मारलाय आम्ही.
थांब ना, त्यांच्याकडे थांबायचंय, त्यांच्याकडे थांबायचंय.
हा? फोन करू ना.
अरे त्याला पळणार कशी पडते.
तर इकडनं आपल्याला शॉर्टकट आहे तिथे जायला, 1 किलोमीटर वाचेल आपलं. तर हे नदी पार करायची इकडनं असं ते वर जायचंय अजून बाकीची. तर फायनली आता आपण शिर्डीत पोहोचतोय संचित 5च मिनिटावर
शिर्डी नगरीमध्ये.
कोल्हापुरी का तिथून?
शिर्डी नगरीमध्ये. आता तर कसं वाटतंय?
कोल्हापुरी.
मला खूप मस्त वाटत, खूप भारी सुकून मला वाटतंय. बोल.
श्रीरामनगर.
हॅलो.
अर्धी पब्लिक आपली पार्टी आहे. आपण जाऊन आता कपडे वगैरे चेंज करू, मग भेटू डायरेक्ट आपल्या लुकमध्ये. जय साईनाथ. नाश्ता वगैरे करू. फायनली आता आम्ही आलो गाईज शिर्डीमध्ये. जय साईनाथ.
फायनली
फायनली प्रवास. इकडे बाबा आहेत आपले,
एंड.
पूर्ण अर्धी पब्लिक आपली पार्टी आहे. आपण डायरेक्ट रूमवर जाऊ आणि फ्रेश वगैरे होऊ. जय साईनाथ.
त्यांना पहिला रूमवरती जाऊ.
काय? जय साईनाथ. काय जय साईनाथ. पोहोचलो फायनली. फायनली बाबांचं मंदिर. पटकन फ्रेश वगैरे होऊ आता रूमवर जाऊन. फायनली आता आपण शिर्डीमध्ये दाखल. बाबांचं मंदिर आहे इकडे
गुरुवारचा उपवास पण ठेवतो.
आणि इथे बाबांची मूर्ती आहे. जय साईनाथ. बघूया आता रूम बीमची व्यवस्था. साईनाथ, हर हर महादेव. आपण आलोय शिर्डीमध्ये, बाबांचं मंदिर समोर आहे. जय साईनाथ.
बोल.
तर रूमची व्यवस्था आहे. तर फायनली आता आपण शिर्डीमध्ये पोहोचलोय. फ्रेश वगैरे होऊ आता कडकमध्ये, जाऊ डायरेक्ट दर्शन करायला पालखीसोबत. जय साईनाथ.
थांब 2 मिनिटं थांब.
तर जय साईनाथ. तर आता फायनली आंघोळ वगैरे झाली, फ्रेश वगैरे झालंय. तर आता आपण रूमवर आलोय. तर बघूया आपल्या रूमवर काय काय चालू आहे. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. आणि इथे पब्लिक आहे, आंघोळ वगैरे झाले, रेडी वगैरे झाले.
जय साईनाथ.
जय साईनाथ.
जय साईनाथ.
याची वाट आम्ही लावले.
कुणाल
ए फोन जाईल.
काय शॉर्ट केलं म्हणजे?
मला आत्ताच बघायचंय.
बरं ठीक आहे, खूप कमी वेळ माझ्याकडे, 15 मिनिटात मला निघायचंय, लवकर ये.
तेल बिल डाल दे.
हे पंखा, हे पंखा मरीनार का चालायला?
अरे बंद नाही
आपला नाश्ता करून घेऊया. नाश्त्याला बघा काय, मसाला डोसा खाते पब्लिक.
मसाला डोसा भाई.
भावाची आंघोळ झाली आता. कसा आहे मसाला डोसा? मी कसा आहे मी मसाला डोसा?
एक नंबर.
या अभि बस इथे खायला बस.
फायनली जय साईनाथ. तर आपली पालखी आली आहे, सर्व रेडी झालेत, खाली जात आहेत. तर आपण पण डायरेक्ट खाली जाऊ. इथे आपण रूम घेतला होता आणि बाबांची पालखी इकडे एकदम. जय साईनाथ. इकडनं पालखी जाईल बाबांची, आपण जाऊया पुढे पुढे.
आणि आता पण जातोय पालखी बघायला.
पालखी आली इकडे.
त्या साईडला ना, त्या साईडला.
संचित, ए संचित.
फायनली आपण खंडोबाच्या मंदिरात दर्शन वगैरे केलंय. तर आता जातोय शिर्डीला, म्हणजे शिर्डीला म्हणजे आज जातोय बाबांच्या गाभाऱ्यात. तर फोन वगैरे ठेवावा लागेल, शूट करताना येणार मध्ये मध्ये. तर आल्यावर भेटू डायरेक्ट.
हे बघ, क्रॉस लागलाय ना मला.
तो वाकडी आहे.
तुला कोणता सरळ लागलाय? एका साईडला हे होतं.
काय?
फायनली शिर्डीमध्ये दाखल. 8 दिवसाचा प्रवास आता आपला संपलाय, संपत आलाय. आता दर्शन वगैरे घ्यायचंय बाबाचं. आणि इकडे बाबांची तर अशा प्रकारे श्रद्धा पण आली, सरप्राईज. आता खंडोबाच्या मंदिरात दर्शन वगैरे केलंय.
जय साईनाथ भावांनो. आमची रूम अशी घेतली आम्ही टेरेसवरती की डायरेक्ट तिकडून मंदिरच दिसतंय तुम्हाला. डायरेक्ट व्ह्यू दाखवतो मंदिराचा, कळसाचा. आता असले असले फोटो नाही, आपला भाऊ इथे फोटो घेतो सकाळपासून, सकाळपासून फोटो घेतो आपला भाऊ. त्या बाकी सगळे म्हणजे पाया पडून झालं आमचं, द्वारकामध्ये पाया पडून झालं. तर आम्ही आता पुढे जाणार आहे. साहिल तिकडे पुढे उभा आहे. सगळ्यांचे फोन रूममध्ये ठेवलेले, ते घेणार नाही. आता आम्ही जाणार आहे. तर खूप मस्त वाटलं, एकदम सुकून वाटलं बाबांना दर्शन घेऊन. तर पुढे पण भेटतो तुम्हाला, पुढे दाखवतो द्वारकामाई विकामाई पुढे जाऊन दाखवतो. आणि सगळे खाली आहे, लोकांना जाऊन भेटतो तुम्हाला, भेटतो पुढे खाली जाऊन. ठीक आहे, चला जय साईनाथ. भावांना द्वारकामाई इथे आहे, द्वारकामाई, द्वारकामाई तिथे आता आलोय. आणि बाकी सगळे पुढे आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो दिसलं तर. द्वारकामाई, द्वारकामाई तिकडे आहे, पुढे जाऊन बघूया. आणि आपला भाऊ दर्शन करायला जातो द्वारकामाईमध्ये. चला पुढे जाऊन भेटूया.
फायनली आता आम्ही निघालोय जेवायला भोजनालयाला. दर्शन वगैरे झालंय. ए बाय, ओम साईराम, जय साईनाथ. चला भेटूया पुढच्या वर्षी. तर आता पब्लिक परतीच्या प्रवासाला निघाले, परत घरी जाते. आणि श्रद्धा पण आली होती आज आपल्यासोबत दर्शनाला. जय साईनाथ. डायरेक्ट भोजनालयाला जाऊ आपण, भूक लागले खूप बेकार आले. दर्शन वगैरे झालंय, दर्शन वगैरे झालंय. आणि या मॅडम नेहमी बिझी असतात. साईराम, जय साईनाथ. तर आता आम्ही पोचलोय प्रसादालयाच्या इथे, जेवायला जातोय. या भुक्कडला भूक लागली.
5 वाजले, भूक लागणार नाही तर काय? सकाळपासून काय खाल्लं नाही.
तर सर्व साईराम चालतायत, भुकेले आहेत सकाळपासनं. कसं वाटतं तुला शिर्डीला येऊन दर्शन करून बाबांचं?
छान वाटतंय,
हो का?
मस्त झालं दर्शन वगैरे सगळं. चरण दर्शन झालं, चरण दर्शन.
आम्ही इथे 7 दिवस थंडीतनं चालतोय. भुका इथे आम्हाला लागत नाही, तुला भुका लागताय. नाही, आम्ही ना कंटिन्यू 7-8 दिवस चालतोय. तर आता जेवूया वगैरे, जेवण वगैरे करूया फायनली. तर जय साईनाथ. या बुक्कडला भूक लागली आहे.
जय साई.
बोला ओम साईराम.
ओम साईराम. चला, शेवटी आजचा शेवटचा दिवस प्रवास स्वर्गसुखाचा संपलाय. परत पुढच्या वर्षी वाट बघावी लागेल या प्रवासासाठी. तर आता एक जेवताना भेटू. जय साईनाथ.
येऊन आम्ही सोबतच
ना फुकटचे जेवण जेवायचं होतं. इथे आम्हाला रोजचं बाहेरचं खाऊन खाऊन कंटाळा आलाय. तर हिला ना एक दिवस आली आहे, ड्रामे करायला आली आहे. आता थोडंसं भोजन करून घेऊ. सर्व सायराम इकडे म्हणजे पार्टी आहे. फायनली आता आलोय भोजनालयात जेवायला. पण तुफानमध्ये साईराम जेवतायत. इकडे इथे सर्व पब्लिक जेवते, इथे साईराम इकडे जेवताय. डायरेक्ट जेवून भेटू. जय साईनाथ. साईराम या जेवायला. साईराम फायनली आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालोय.
घेतो आता
धाव पुन्हा तुझ्या ओम. तर आम्हाला ही घ्यायला आली आहे शिर्डीला.
चला आता घरी चला.
तर सर्व बॅगा वगैरे घेऊन जातोय परत परतीचा प्रवास. तर फायनली 10 दिवसांचा प्रवास आता आपला संपलाय. पुन्हा एकदा आपल्याला
रडत नाही तो.
पुढच्या वर्षीची वाट बघावी लागेल या प्रवासाला.
मी घेतली ना ना.
सर्वांना जय साईनाथ.
जय साईनाथ.
जय साईनाथ. हर हर महादेव. जय साईनाथ. साईराम चला. जय साईनाथ. हे साईराम आत होते, आता मंदिरामध्ये होते. तर आता सर्व जात आहेत बाबांचं.